आघाडी आणि महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अनेक ठिकाणी अद्यापही सुटलेला नाहीये. त्यातच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, दोन्ही शिवसेना, भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये अंतर्गत नाराजी आणि धुसफूस मोठ्या प्रमाणात दिसतीये. काँग्रेसचे युवा नेते आणि आमदार vishwajeet kadam यांची नाराजी ही यापैकीच एक. ही नाराजी नेमकी का आहे आणि त्याचे परिणाम सांगली जिल्ह्यात कसे उमटणार आहेत, बघूयात. महाराष्ट्राच्या निर्मितीपासूनच पश्चिम महाराष्ट्रात सांगली हा कायम काँग्रेसचा गड राहिलेला आहे. जयंत पाटील यांच्या रूपानं इथं काही प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसनं बस्तान बसवलं, पण सांगली आणि काँग्रेसचं वेगळं नातं आहे. 2014 पर्यंत सांगलीची जागा सातत्यानं काँग्रेस जिंकत आलाय, पण यावेळी महाआघाडीच्या जागा वाटपात सांगलीची जागा शिवसेनेनं मिळवली. जागा वाटप होण्याआधीच ठाकरेंनी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांना सांगलीतून उभं केलं. ठाकरेंच्या याच निर्णयामुळे महाविकास आघाडीत धुसफूस सुरू झाली आणि त्यामुळे काँग्रेसचे आमदार vishwajeet kadam आणि इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी काँग्रेस नेत्यांना धारेवर धरलं. एकदा शिवसेनेच्या वाट्याला जागा गेली तर पुन्हा इथे दावा करणं कठीण होऊन बसेल अशी शंका काँग्रेसच्या जिल्ह्यातल्या नेतृत्वाला आणि vishwajeet kadam यांना आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज, सांगली, पलूस कडेगाव, शिराळा, खानापूर, इस्लामपूर, तासगाव कवठे महांकाळ आणि जत असे विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी मिरज, सांगली, पलूस कडेगाव, शिराळा इथं काँग्रेसचा प्रभाव आहे. खासदारकीची जागा दिल्यानंतर या भागातल्या आपल्या वर्चस्वाला आणि कदाचित पुढे जाऊन आमदारकीलाही आव्हान निर्माण होऊ शकतं अशी भीती vishwajeet kadam यांना आहे. याकरता vishwajeet kadam यांनी आपल्या सहकार्यांसह 2 वेळेला दिल्लीत पक्षश्रेष्ठींची भेटही घेतली. महाआघाडीच्या गणितात सांगली यावर्षी तरी काँग्रेसच्या वाट्याला जाणार नाही हे स्पष्ट आहे. तरीही आधी सांगलीच्या जागेचा तिढा सुटत नाही तोपर्यंत बैठकांना येणार नाही अशी आक्रमक भूमिका विश्वजीत कदमांनी घेतली आहे. पण या सगळ्या घडामोडींमध्ये महत्त्वाची गोष्ट ही आहे की vishwajeet kadam काही दिवसांपूर्वीच भाजपत जाणार अशी चर्चा होती. एकदा उपमुख्यमंत्री devendra fadnavisांनीही लवकरच तुमचा मुहूर्त करू असं सूचक विधानही केलं होतं. त्यामुळे सांगलीचा वाद विश्वजीत कदमांच्या एक्झिटची नांदी तर नाही ना, याविषयीचं तुमचं मत नक्की मांडा.